नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आज तळेगाव शहरामध्ये तळेगाव स्टेशन परिसरातील एक ते आठ या प्रभागातील जवळपास सोळा उमेदवार या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी दाखल झालेले आहेत. तर आज मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज मोठं उत्साहाचं वातावरण तळेगाव शहरामध्ये आहे. गा ग्रामदैवत, शहराचं ग्रामदैवत असणारा श्री डोळस महाराजांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा या प्रभागातील सर्व नगरसेवक येत आहेत. इकडून स्टेशन भागातनं आम्ही चाललेलो आहोत आणि अशा पद्धतीनं तळेगाव शहर हे आज युतीचा झेंडा खांद्यावरती घेऊन विकासाकडे वाटचाल करणारे म्हणून सगळी मंडळी आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे, उद्याचा नगरपालिकेवरचा जो झेंडा असणार आहे हा युतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल आणि हे शहर उद्याच्या काळामध्ये जगाच्या नकाशावरती जात असणारा असताना एक उत्तम प्रकारचं विकसित झालेलं शहर म्हणून त्या ठिकाणी जाईल असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावरती या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व नवनिर्वाचित जे उद्याच्या काळामध्ये होणारे नगरसेवक आहेत आणि आत्ताचे उमेदवार आहेत त्यांना मनापासून मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.